कल्याणमध्ये बांगलादेशी घुसखोरीचे मोठे रॅकेट कार्यरत असून त्याला दोन राजकीय नेते आणि दोन दहशतवादी संघटनांचा पाठिंबा आहे, असा गंभीर दावा भाजप नेते किरीट सोमय्या यांनी केलाय. सोमय्या यांनी कल्याणचे तहसीलदार सचिन सेजाळ यांची भेट घेत या संदर्भात चर्चा देखील केली आहे. त्यांनी सांगितले की राज्यातील 2 लाख रोहिंग्यांना भारतीय बनवण्याचा मोठा कट रचला गेलाय. त्यासाठी तब्बल 50 कोटी रुपये खर्च करण्यात आले आहेत. सोमय्या यांनी या प्रकरणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदन देत सर्व अर्जांची फेरतपासणी आणि दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी देखील केली आहे. या प्रकरणी आता SIATS कडून तपास सुरू आहे. मालेगावच्या दोन तहसीलदारांना निलंबित करण्यात आले असून पुढील तपास कसा होतो हे बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.
बांगलादेशी रोहिंग्यांना भारतीय बनवण्याचं कटकारस्थान महाराष्ट्रात 6 महिन्यापूर्वी त्याची रचना करण्यात आली. कल्याण तालुक्यात असे 1250 अर्ज आले आहेत. त्या संबंधी तहसीलदाराची विचारपूस चर्चा केली. एक मोठं कारस्थान, 2 लाख बांगलादेशी रोहिंग्यांना भारतात जन्माचं प्रमाणपत्र देण्याचं 1,23,000 दिले, 19,000 मंजूर झाले होते, त्यांना स्थगित करण्यात आले.